मराठा आंदोलकांच्या एका खेळीने जिल्हा प्रशासनापुढे मोठा पेच निर्माण झाला आहे. लोकसभा निवडणुकीत मतदान ई व्ही एम मशीनवर करावं की मतपत्रिकेवर असा प्रश्न जिल्हा प्रशासनासमोर उभा ठाकला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आता निवडणूक आयोगाला पत्र लिहिले आहे. एक पत्र लिहिले आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, मराठा आंदोलकांच्या एका खेळीने जिल्हा प्रशासनासमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने आगामी लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाकडून जास्तीत जास्त उमेदवारी अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. अर्ज जर जास्त आले तर ई व्ही एम ऐवजी मतपत्रिकेवर निवडणुका घेण्याची कसरत करावी लागणार आहे. मतपत्रिका आणि मतपेट्यांचा वापर करणे पण जिकरीचे काम असणार आहे. या प्रकरणात जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिले आहे. मराठा आरक्षणासाठी राज्यात लढा सुरू आहे. या लढ्याला यश येत असतानाच सगेसोयरेवरून सरकार आणि मराठा आंदोलकांमध्ये पुन्हा तणाव वाढला आहे. दहा टक्के मराठा आरक्षण देऊन सरकारने फसवणूक केल्याचा आरोप मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी केला आहे. तर मराठा आंदोलक आता निवडणुकीतून त्यांचा रोष व्यक्त करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे अधिकाधिक उमेदवार उभे करण्याची खेळी मराठा समाजातर्फे होण्याची शक्यता आहे. आणि जर का असे झाले तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात सातशे छत्तीस गावे आहेत. बार्शी व औसा या तालुक्यात जवळपास एकशे पन्नासपेक्षा जास्त गावे आहेत. तीनशे चौऱ्याऐंशीपेक्षा जास्त उमेदवार उभे राहिल्यास ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवर मतपत्रिकेवर निवडणूक घ्यावी लागेल. मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने आगामी लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाकडून जास्त उमेदवारी अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. जास्त उमेदवारी अर्ज आल्यास ई व्ही एम ऐवजी मतपत्रिकेवर निवडणूक घ्यावी लागणार असल्याचे प्रशासनाचे म्हणणे आहे आणि त्यामुळे प्रशासनाला बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागणार आहे. यामध्ये प्रामुख्याने जर जास्त उमेदवारी अर्ज आल्यास जिल्हा प्रशासनाला मतपत्रिका व मतपेट्यांचा वापर करावा लागेल. अधिकारी, वाहन, अपुरे मनुष्यबळ इत्यादी अडचणींचा सामना करावा लागणार आहे. तसेच उमेदवार वाढल्यास मतपत्रिकाही तितक्याच मोठ्या आकाराची होणार व तिची घडी घातल्यास मतपेटीमध्ये जास्त जागा व्यापली जाणार आहे व ही देखील एक मोठी अडचण प्रशासनासमोर असणार आहे. दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी निवडणूक आयोगाला याविषयीचे पत्र लिहिले आहे. मतपत्रिकेवर निवडणूक घ्यावी लागेल ही बाब निदर्शनास आणून दिली आहे व मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांच्याकडे याबाबत मार्गदर्शन मागितले आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही ई व्ही एम मशीनवर व्हावी की मतपत्रिकेवर? आपले मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.